मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. संत निवृत्तीनाथांच्या दिंडीत प्रबोधनाची ही दिंडी. शहरी भागाप्रमाणेच ग्रामीण भागातही स्वच्छता, आरोग्य, व्यसनमुक्ती याबाबत विशेष जागरूकता दिसून येते. उद्या मंगळवारी त्र्यंबकेश्वर येथे श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची यात्रा संपन्न होत आहे. या यात्रेसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, ग्रामीण भागातून हजारो वारकरी पायी दिंड्यांद्वारे त्र्यंबकेश्वरी जात आहेत. या पायी दिंडीतच एका दिंडीतील महिला वारकऱ्यांच्या हातातील फलकांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. झाडे लावा, झाडे जगवा, शौचालयाचा वापर करा आणि स्वच्छता राखा, त्याबरोबरच विडी, सिगारेट, तंबाखू यापासून दूर राहा असे संदेश असलेले फलक या महिलांच्या हाती होते. तुम्हाला म्हणजे हा बोर्ड का लावलाय तुम्ही? का लावलाय?
लोकांनी सुधरावं असं.
अच्छा, यासाठी. स्वच्छता, आरोग्य, व्यसनमुक्ती असा वेगवेगळा संदेश देणारे फलक या महिलांच्या हाती होते. वैष्णवांच्या या मांदियाळीत प्रबोधनाच्या दिंडीचे सर्वांनीच कौतुक केले. अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे प्रतिबिंब या दिंड्यांमध्ये आढळले. राम, लक्ष्मण, सीता यांच्यासह हनुमान अशा प्रतिकृती दिंड्यांमधील वेगवेगळ्या ट्रॅक्टरवर सजवण्यात आलेल्या होत्या. अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये या सर्व दिंड्या त्र्यंबकेश्वरी पोहोचल्या आहेत. Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.